udhhavthakre भाजपसोबत जाणार या चर्चांना मोठ्या प्रमाणात उधाण येताना आपल्याला अनेक दिवसांपासून दिसत आहे. त्यातच आता विधानसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे आणि या रणधुमाळीनंतरच निकाल आपल्या तेवीस तारखेला हातात देखील येणार आहे आणि निकालानंतर उद्धव ठाकरे हे नेमके भाजपसोबत जाणार का आणि Sharad pawar यांना या ठिकाणी धोका देणार की नाही, या चर्चांना आता संपूर्ण महाराष्ट्रात उधाण येताना दिसतंय. कारण सर्वत्र चर्चा एकच चालली, ती म्हणजेच उद्धव ठाकरे आता पुन्हा भाजपसोबत जाऊन पुन्हा भाजपसोबतच सत्ता स्थापन करणार आणि त्यामागचं नेमकं कारणही समोर आलं. याची संपूर्ण विचारणा केली असता उद्धव ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली तेच आपण बघूया. तर मित्रांनो, पंतप्रधान मोदींच्या व्हॉट जिहादच्या आरोपावर उद्धव ठाकरे यांनी टीकास्त्र सोडले. ठाकरेंच्या मुलाखतीची चर्चा देखील सुरू आहे आणि महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक अगदी काही दिवसावर येऊन देखील ठेपली आहे. नेते मंडळी एकमेकांची उणीधुनी काढण्यात देखील व्यस्त झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांचे राजकारण भाजप आणि भविष्यात भाजपसोबत जाण्याच्या शक्यतेवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ठाकरेंनी केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा होत आहे. तर कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जाणार नसल्याचे उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलेले देखील आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले की मी कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जाणार नाही, कोणत्याही चर्चेला तुम्ही बळी पडू नका किंवा त्या चर्चेकडे लक्ष देऊ नका, भाजपसोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. तर मी त्यांच्याबरोबर का जाऊ? त्यांनी माझा पक्ष फोडला, माझा पक्ष नष्ट करण्याचा प्रयत्न केला, माझ्या कुटुंबाची बदनामी केली, माझ्या मुलाची बदनामी केली असेही त्यांनी भाजपवरती वेगवेगळे आरोप केले. तर मी कुठेही गेलो नाही, आधी भाजपने मला सोडले असेही उद्धव ठाकरे यांनी म्हटले. महाराष्ट्राच्या राजकारणात पक्ष फोडून वेगळी युती करणाऱ्या राजकीय पक्षांवर उद्धव ठाकरे म्हणाले, मी एका जागीच आहे, मी कुठेही गेलो नाही. दोन हजार चौदामध्ये भाजपने मला सोडले, दोन हजार एकोणीस एकोणावीसमध्ये त्यांनी फसवण्याचा प्रयत्न देखील केला. तो कुठेही जाऊ शकतो, मी जाऊ शकत नाही, मी तिथेच आहे. त्यांनी मला फसवले, माझ्यावर आरोप केले, त्यामुळे नंतर मी भाजपला सोडले असं उद्धव ठाकरे यांनी म्हटले. भाजप सत्ता जिहाद करीत आहे. तर पंतप्रधान मोदींच्या व्हॉट जिहादच्या आरोपावर उद्धव ठाकरे म्हणाले की भाजपवाले स्वतःला सत्ता जिहाद करतात, ते करतात ते सत्ता जिहाद, खुर्ची जिहाद. आज ते लोक जे काही आहेत ते माझ्या वडिलांचे कार्य आहे.
पुढे उद्धव ठाकरे म्हणाले की भाजपच्या विश्वासघाताने मी मुख्यमंत्री झालो तर मला विश्वासात घात झाला, मला विश्वासघात करून का काढले? माझ्या वडिलांनी त्यांना सर्व काही दिले, त्यांना त्यांचा मुलगा सीएम झाला तर काय अडचण आहे? ते असेही म्हणाले. या कारणासाठी दिला नाही अमित ठाकरेंना पाठिंबा, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तर आदित्य ठाकरेंनी पहिल्यांदाच निवडणूक लढवली तेव्हा राज ठाकरेंनी उमेदवार उभा केला नव्हता, पण त्यावेळी त्यांचा मुलगा अमित ठाकरे पहिल्यांदाच निवडणूक लढवत असताना तुम्ही असा पुढाकार घेतला नाही, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांना विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना उद्धव ठाकरे म्हणाले की राज ठाकरेंची राजकीय भूमिका काय आहे याचा मी खूप विचार केला. त्यांनी गेल्या निवडणुकीत मोदींचा पाठिंबा दिला होता, त्या आता ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असे म्हणत आहेत. म्हणून ज्या लोकांना महाराष्ट्र लुटला, ज्या लोकांनी महाराष्ट्र लुटला त्यांना मी पाठिंबा देणार नाही, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. तर उद्धव ठाकरे यांना संपूर्ण विचारपूस केली असता त्यांनी भाजपसोबत जाणार की नाही ही भूमिका देखील स्पष्ट केली. त्याचबरोबर राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या विरोधात का आपला मुलाचा अर्ज भरला किंवा का मुलगा उभा केला तर त्याबद्दलही त्यांनी भूमिका स्पष्ट केली आणि भाजपवरती वेगवेगळे जहरी टीका देखील केल्या. अशा प्रकारे कोणत्याही प्रकाराला, कोणत्याही गोष्टींना किंवा अफवांना बळी पडू नका. मी आहे तिथंच आहे, मला कुठे जाण्याची गरज नाही, मी जातही नाही, असं देखील खणखणीत भाषेत उद्धव ठाकरे यांनी सांगितलेलं आहे.